संदेशभाई पारकर यांच्या या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब उपस्थित मंचावरील सर्व सन्माननीय अतिथीगण सन्माननीय पत्रकार आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते बंधू भगिनीनो संदेशभाई पारकर यांचा विधानसभेतील मार्ग सुकर करण्यासाठी आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने तुलसी विवाह समारंभ असताना सुद्धा उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हाला मी मनापासून आभार मानतो सर्वांचे आणि उद्धव साहेब सुद्धा आज आलेत पहिली सभा सावंतवाडीला झाली आता कणकवली नंतर मालवण आहे आपल्या वैभव नायकांसाठी समोरच्या सुद्धा हौशे गौशे नऊशे नऊशे नाचतायत आज खास करून साहेब आपल्याला आठवण करून देतो इथे उपरकर जी जी उपरकर बसलेले आहेत त्यांच्या पोटनिवडणुकीमध्ये ह्या समोरच्या दीड फुट्याने मोठी धरकाळी फोडली होती की म्हणे संपूर्ण शिवसेना नाव मी निसनाभूत करीन शिवसेनेचं धनुष्यबाण मी संपूर्णपणे विसर्जित करीन अशी घोषणा ज्या नारायण राणेने केली होती त्या नारायण राणेला आज स्वतःच्या पुत्राच्या राजकीय उन्नतीसाठी किंवा राजकीय अस्तित्वासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्य बाण घेऊन लोकांच्या समोर जावं लागतं हे नारायण राणेंवर आठव ओढवलेली ही नियतीने उलगवलेला तो सूड आहे शिवसेनेचा धनुष्यबान संपवणारी अवलाद निवडून येऊ शकत निवडून जन्म जन्माला येऊ शकत नाही आणि त्याचबरोबर उद्धवजींचा मार्ग रोखणारा औलाद सुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हे तर देशामध्ये जन्माला येऊ शकत नाही आणि म्हणून आज नारायण राणेनं ना विचारा केंद्रामध्ये तू मागच्या वेळेला तुम्ही मंत्री होता ना आता खासदार म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मंत्रीपदामध्ये का स्थान मिळालं नाही त्याच्यातली त्याच्यातली मेक कशी आहे की नारायण राणे ज्या वेळेला एम एस मंत्री होते केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी एक ग्रामीण भागातला माणूस म्हणून त्याच्याकडे हे मंत्रीपद दिलं पण हा महाशयाने काय केलं त्या एम एसी च पहिलं कार्यालय स्वतःच्या कणकवलीतल्या प्रहार प्रहारच्या ऑफिस मध्ये केलं आणि म्हणतात दर महिन्याला किती लाख रुपये भाडं घेत आहेत ते लोकांना माहिती आहे पण त्याही पुढे जाऊन सांगतो दिल्लीतल्या एका प्रतिष्ठित उद्योगपती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना चौदा डिसेंबर बरोबर दुपारमध्ये त्यांनी लिहिलं की ज्या मी ही नारायण राणेंकडे दिली होती त्या नारायण राणेचं कार्यालय म्हणजे टक्केवारी घेणाऱ्या दलालांचं कार्यालय झालेलं आहे एवढंच नव्हे तर नारायण राणेंच्या दोन पियेच्या नावाचा उल्लेख करून रवी शेडगे आणि स्वप्नील पाटील ह्या दोन पियेनी सहाशे पन्नास करोड रुपयाचा प्रोजेक्ट मला देतो म्हणून सांगितलं दहा टक्के स्वतःचे दहा टक्के मंत्र्याचे असे करून त्याच्यातलं ऍडव्हान्स सुद्धा घेतलं आणि त्यानंतर तो प्रोजेक्ट तिसऱ्यालाच विकून टाकला पंतप्रधान महोदयांना विनंती केली आपल्या अखत्यारीतील हे एम एसी मी च खात भ्रष्टाचाराने बरबटलेलं आहे आणि सुदैवाने पंतप्रधानांनी त्याची दखल घेतली माहिती नंतर असं कळत कि किमान साडेतीन हजार कोटीचा घोटाळा एम एस एमई च्या खात्यामध्ये नारायण राणे कारकीर्दीत झाल्याचं उघड झालंय म्हणून नरेंद्र मोदींनी यांना पुन्हा मंत्रिमंडळाचं स्थानच दिलं नाही आता एक झिल हय आणि एक झील आपटणार तुम्ही आपटायला तयार झालेला असा ही माझी खात्री असल्यामुळे मी संदेशला शुभेच्छा देतो आणि उद्धव साहेब आपल्याशी आता संबोधित करत करणार असल्यामुळे मी माझ्या भाषणाला दे विराम देतो विराम देतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र